शुभ सकाळ. R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे महात्मा गांधी जयंती. तर तुम्हा सर्वांना महात्मा गांधी जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अजून काय, आज सर्व पितरी अमावस्या. तर तुम्हा सर्वांना सर्व पितरी अमावस्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज काय करायचं आहे, आय आजी आजोबांना किंवा आईवडिलांना आज जेवण दाखवतात. तर ते काव काव करून कावळ्याला बोलवलं जातं आणि जेवणाची त्यांची व्यवस्था केली जाते. तर चला, आम्ही सुद्धा उठलो आहे लवकर आणि जेवणाची सोय करतोय माझ्या आईवडिलांसाठी. चला तर गाईज, मी आलेलो आहे मैदानामध्ये. तर माझ्या मुलीच्या हातामध्ये बघा काय आहे,
टाकू
चाकू. कुठे का चालली चाकू घेऊन?
की चाकू, मी आहे डाकू.
कुठे चालली चाकू घेऊन? काय आणायला चाललंय?
केळीचे पान, केळीचे पानं तोडायला,
कशासाठी?
जेवायसाठी, नैवेद्य दाखवायसाठी.
नैवेद्य दाखवायचं आहे केळीच्या पानामध्ये, म्हणून केळीचं पान आणायला चालले. चला गाईज, आम्ही चाललोय केळीचं पान आणायला. केळीच्या पानावर जेवण दाखवायचं आहे. तर चला तिथे गेल्यावर दाखवतो. गाईज, मी केळीचं पान घ्यायला आलेलो आहे.
हां
आमच्या बारकूपाड्यातच आहे बघा इथे.
हां
तिथून मी केळीचं पान घेणार आहे.
हां.
आणि रस्त्यात मला इथे मामा भेटलेले आहेत,
गुरु काका, गुरु काका.
गुरु मामा मामा भेटलेले आहेत मला.
हां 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 हां.
तर आज पितृपक्ष आहे, सर्व पितरी, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
कोण नाही, मी काय बोलू शकत नाही. आज कोणाला म्हणा व्यवस्थित खायला जेवायला या आणि आनंदात जेवण करून जा. काय रुसवा फुसवा असेल पोरावरती तो विसरून जा. आहे का नाही?
ते केळीचं पान घ्यायला आलो आहे. तिथे एक छोटंसं म्हसोबाचं मंदिर आहे. जय म्हसोबा.
चला गाईज, म्हसोबा मंदिराचं दर्शन झालेलं आहे. गाईज आम्ही केळीचं पान घेतलेलं आहे, तो किती मोठा भेटलाय बघा, एकदम मस्तपैकी. बापरे, चल ये घेऊन ये. गाईज बघा कसा केळीचं पान भेटलाय मस्त. चला गाईज निघतो इथून केळीचं पान घेऊन. आता पान कापलेलं आहे आणि याचे तुकडे किती झालेत, एक दोन तीन चार पाच, पाच तुकडे होतील, पण यातले आपल्याला तीनच पाहिजेत. एक शिवमंदिरावर, एक गाईला आणि एक कावकाववरती दाखवायला घराच्या वरती.
वर
तर चला हा कापून घेतो मी. चला गाईज आपले कापून झालेले आहेत. आता यांना जरा वॉश करून घेतो आणि मग जेवणाची ताटं तयार करायला लागतील तीन. चला गाईज आता ताट रेडी झालेले आहेत. बघा ताट तुम्ही आता. हा न्यायचा आहे मंदिरावर,
गाडीला
हा माझ्या वडिलांना दाखवायचा आहे. तर बघा काय काय आहे त्याच्यामध्ये.
भाकर, मासे,
भाकर, मासे, खीरपुरी, श्रीखंड, करंजी, पाच प्रकारची मिठाई, आलूवडी, पापड, शंकरपाळ्या, कालजी, मटण, पिया आणि मिक्स भाजी, पाच प्रकारच्या मिक्स, आणि काय मटकीची भाजी, वडा, मिरची.
मटण.
आणि याच्यामध्ये काय आहे तुम्ही कमेंट करून मला सांगा. आणि हा आहे मंदिरावर न्यायचा आहे.
पण मंदिरात न्यायचं.
तर चला गाईज आता वरती नेतो मी हा ताट, वडिलांना दाखवायचा आहे, कावकाव करायचा आहे. वडिलांचं नैवेद्य ताट दाखवतोय कावकाव करण्यासाठी. बघा हे असं चढावं लागतं इथे, मेहनत घ्यावी लागते. पडू नको म्हणजे झाला रिस्क.
ए तांदूळ दे, दारू दे.
दारू दिले,
अरे गणना भरला,
भरला वरती.
पट्टी भरला.
इथं इथं
हा गॅलरी.
तांदूळ, पाणी,
पाणी द्या ना, तिथं टेबलावर आहे पाणी.
बोल काव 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 काव.
अगरबत्ती दे बाय, अगरबत्ती दे.
बोल काव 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 काव. बोल काव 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 काव.
गौरे काव का बोल.
अगरबत्ती नका ठेवू तिथं,
बोल काव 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 काव.
लागले.
तिथे ठेवू नका.
हॅलो.
त्या गौरीने आंघोळीच नाही केली वाटतं अजून.
गौरी आता उठले.
काय गौरी? काव काव काव.
कावा कावा ना बाप मला पावा. काव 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 काव
आवाज करू ना.
बाप मला पाव. तर चला गाईज, आता वडिलांना जेवण तर दाखवून झालेलं आहे. आता मी खाली उतरतो आणि थोडंफार काव काव ओरडावंच लागेल तेव्हाच कावळा येणार, तसं येणार नाही.
एकदा बोला ना, एकदा बोला.
आशीर्वाद. लक्ष्मी आले. गाईज, मी आता कावळ्याची वाट बघतोय आणि मी ताट ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा, इथे ताट ठेवलेलं आहे आणि माझ्या मुलीला लक्ष ठेवायला सांगतोय, कावळा येतो की नाही ते मला सांगा. मी तोपर्यंत आलो इथून जरा. हा आहे ओम भोईर. ओम, कपडे कुठे गेले तुझे?
अरे निघा, काव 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 काव. ये बघ काय इथे तर पाहिला गेला टॅक बी द्या.
काव काव काव.
हा माझा विश्वास मामा आहे, तो पण त्यांच्या वडिलांना आवाज देतोय काव काव. येऊन गेला काव.
आमच्या गावाला लवकर आला.
आणि माझी उर्मिला मावशी, हाय उर्मिला मावशी, बिझी आहे ती, विचार करते बाबा कधी येतील आणि मी जेवण कधी. हे नीट उतर रे.
हो तुमच्या अंगावर.
तर चला काय, सर्व जेवण दाखवण्यामध्ये बिझी आहेत आपापल्या वडिलांना. आणि माझी आजी, त्या विश्वास मामाची आई. हाय आई, बरी आहेस ना?
काव काव काय झालं? काव काव तुम्ही झाला का तुमचा?
आलता का बाय कावला? नाही आला? कधी येईल? तर गाईज, कावळा शिवल्यावर मी मंदिरावर जाणार आहे. तर गाईज, मी आता गाईला घेऊन चाललेलो आहे जेवण आणि इथे माझ्या भावाचा मुलगा सापडलेला. हाय रुद्र, कसा आहेस?
हाय, बरं आहे.
नेहा माझ्या भावाची मुलगी.
हाय.
तर गाईज हे बघा, जेवण घेतलेलं आहे गाईला दाखवायला. आता आम्ही मंदिरावर घेऊन चाललोय आणि मंदिराच्या बाजूला तबेला आहे, तिथे गोठ्यामध्ये गाय आहे. तुम्हाला गेल्यावर तिथे दाखवेन आता तुला, तुम्हाला गेल्यावर तिथे. चाललेलो आहे गाईला जेवण घेऊन आमच्या गावामधनं मंदिरावर, शिवमंदिरावर. चला भेटूया. आम्ही आता मंदिरावर आलेलो आहे एक ताट ठेवण्यासाठी. तर माझी मुलगी बघा कशी घेतलंय ताट, आता दाखवते ताट. इकडे आण, इकडे आण, ने ना पुढे पुढे त्या धक्क्यावर ठेव. हे बघ इकडे पाया पड. गाईज मी सुद्धा पाया पडतोय. काव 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 काव. तर चला गाईज इथून आता जाऊया गाईला द्यायला. गाईज आम्ही आता इथं गाईसाठी घेऊन आलेलो आहेत. दादू, हा माझा दादा आहे. हाय दादा, कुठे ठेवू? याच्यात ठेवू? तर गाईज दादाने सांगितलेलं आहे याच्यामध्ये ठेवा, मी नंतर गाईला देतो. ठेव तू. म्हणजे सर्वांचे दादा हा एका याच्यामध्ये जमा करतो आणि मग एकत्र गाईला देईल तो नंतर थोड्या वेळाने. चल दादा भेटूया. तर गाईज तुम्ही बघू शकता आमच्या इथे बारकूपाड्यामध्ये नवरात्र जोरात होते. भालचंद्र भोईर प्रतिष्ठान आणि सर्व तयारी झालेली आहे. उद्या नवरात्र आहेत. तर लाइटिंगची सोय बघा कशी केलेली आहे. लाइटिंग सुद्धा आता थोडीफार बाकी आहे. हे बघा लाइटिंग केलेली आहेत वरती. ते आता उजेडात तुम्हाला माहिती नाही पडणार, रात्री दिसतील. आणि आता आपण जाऊया मंदिराच्या इथे. गाईज मी आता आलेलो आहे मंदिराच्या इथे आणि मंदिराच्या इथे बघा कशी तयारी केलेली आहे. मंडप वगैरे घातलेला आहे आणि पूर्ण लाइटिंग केलेली आहे रिक्षा स्टँडपर्यंत आमच्या बारकूपाड्याच्या. आणि हे मंदिर दरवर्षी कलर मारला जातो.
जय दुर्गा माता, दुर्गा माते की जय. तर गाईज बघा मूर्ती किती छान आहे दुर्गा मातेची. तर आपण उद्यापासून नवरात्र उत्सव दांडिया रास जोरात साजरा होणार आहे. इथेपासून नऊ दिवस कंटिन्यू सर्वांनी नाचायला या मानपाड्यामध्ये आमच्या. तर चला इथून आम्ही निघतो आता. तर गाईज आम्ही आलेलो आहेत Ambernath West Galaxy Lawn Ulhasnagar Road K F C खाण्यासाठी. हाय कर, हाय कर, हाय हाय. गाईज आम्ही बघा कसं बसलेलो आहोत आणि बाकी सर्व खाली बसलेले. पूर्ण फुल आहे बघा, आज गर्दी बघा. आणि आम्ही बसलेलो आहोत वरती. भाव भाव बोल, भाव भाव खायचंय भाव. बाय बाय कर. एक कोल्ड्रिंक सुद्धा मागवलेली आहे त्याच्यामध्ये. हे पंधरा पीसेस आहेत आणि आम्हा आम्ही आता ते खाणार आहोत. कसं खाल्लं आता? हम्म. चला गाईज, तर गाईज आमचं खाऊन झालेलं आहे, आम्ही आता इथून निघलेलो आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला गुड नाईट, बाय बाय, जय एकविरा.